नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर लाडकी बहीण योजनेबाबत महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता लाडकी बहीण योजनेबाबत महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, लाडकी बहीण योजनेबाबत महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय. बघा काय आहे Ladki Bahin Yojana update. Maharashtra सरकारची लाडकी बहीण योजना सध्या लोकप्रिय ठरत आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिला वर्ग हे मोठ्या प्रमाणात पुढे येत आहे आणि अशातच लाभार्थ्यांचे पैसे कापले जात असल्याचं समोर आलं आहे व त्यानंतर महिला व बालविकास खात्याने मोठा निर्णय घेतलाय. बघा काय घेतलेला आहे मोठा निर्णय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सध्या चांगलीच चर्चेत आहे आणि या योजनेचा लाभ घेण्यासाठी त्याचा फॉर्म भरण्यासाठी महिला तासन तास रांगेत उभ्या राहिल्याचं चित्र महाराष्ट्रभर दिसलं. फॉर्म भरलेल्यांपैकी काही महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे तर काहींना हा लाभ मिळणं अद्याप बाकी आहे. असं असताना आता एक धक्कादायक बाब समोर आली आहे. या लाभार्थी महिलांचे पैसे कापले जात असल्याचं या ठिकाणी समोर आलं आहे. बँकेकडूनच लाभार्थी महिलांचे पैसे कापले गेल्याचे उघडकीस आलं आहे आणि त्यानंतर महिला व बालविकास खात्याचा मोठा निर्णय घेतला आहे. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून राज्यात सुरू असलेल्या राजकीय वादाला अद्याप पूर्णविराम लागलेला नाही. त्यातच आता या योजनेबद्दल येणाऱ्या तक्रारी सोडवण्यासाठी महिला व बालविकास मंत्रालय जोरकसपणे कामाला लागलं आहे. या योजनेतील अनेक लाभार्थ्यांचे पैसे हे बँकांकडून कापण्यात आल्याच्या अनेक तक्रारी समोर आल्या आहेत. याची दखल घेत महायुती सरकारने लवकरच लवकरच बँकांशी चर्चा करण्याचं निश्चित केलं आहे. लाभार्थी महिलांचे पैसे कापू नयेत यासाठी पत्रव्यवहार करण्याची तयारीही सुरू केल्याची माहिती मंत्रालयातून सूत्रांनी दिली. बघा नेमकं काय घडलंय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा अनेक महिलांना लाभ झाला आहे. मात्र हा जो लाभ आहे तो महिलांना मिळताना त्यातील काही पैसे कापले जात असल्याचं समोर आलं आहे. त्यानंतर महिला व बालविकास मंत्रालयाने मोठा निर्णय या ठिकाणी घेतला आहे. महिला लाभार्थ्यांचे पैसे कापले जाऊ नयेत यासाठी महिला व बालविकास मंत्रालयाकडून बँकांशी संवाद साधला जाणार आहे. या बँकांशी पत्रव्यवहार करण्याची तयारीही महिला व बालविकास खात्याने सुरू केल्याची माहिती सूत्रांनी दिली. बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना थोडक्यात काय आहे तेही या ठिकाणी आपण समजून घेऊया. राज्यातील महिलांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारने नवं जे धोरण आहे ते आणलं आहे.
mukhymantri ladki bahan Yojana Shinde सरकारने घोषित केली. या योजनेअंतर्गत आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जाणार आहे. याची सुरुवातही झाली आहे आणि पहिल्या टप्प्यात फॉर्म भरलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळाला आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी ही जी लाडकी बहीण योजना आहे, या योजनेबाबत महिला व बालविकास खात्याचा जो मोठा निर्णय आहे तो संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.